नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय मनोरंजक आणि वळण घेणारा असा जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आपण ज्या क्षणांची वाट बघत होतो तो क्षण आता लवकरच आपल्याला बघायला मिळून सायलीच्या पायावरील तुळशीपत्र अखेर ज्याची प्रतीक्षा होती ते खरं ठरून कसं अर्जुन समोर येतं आणि आता सुभेदारांच्या घरी आलेल्या प्रियाने केलेली एक घोडचूक खूप महागात पडून दोन भयानक घटना घडत जेव्हा आता सायलीच्या पायावरील तुळशीपत्र हे बेडरूममध्ये आलेला अर्जुन बघतो, त्याच वेळेस सुभेदारांच्या घरी येऊन अस्मिताच्या रूममध्ये झोपलेल्या प्रियाच्या पायातील तुळशीपत्र खरे किंवा खोटं आहे की नाही हे बघण्यासाठी अर्जुन जेव्हा अस्मिताच्या रूममध्ये जातो त्याच वेळेस झोपलेल्या प्रियाच्या पायावरील तुळशीपत्र अखेर गायब असल्याचे अर्जुन समोर येऊन त्याच रात्री दोन भयानक घटनेत सायलीच्या पायातील तुळशीपत्र तर प्रियाच्या पायावर काहीच नसल्याचे सत्य अर्जुन समोर येऊन आता सुभेदारांच्या घरी कसा धमाका उडतो. अगोदरच्या रात्री कॉन्ट्रॅक्टचे पेपर दाखवणाऱ्या प्रियाने आता पूर्णाजीचा विश्वास संपादन करून दुसऱ्याच रात्री जेव्हा अर्जुन पूर्णाजीला ते सत्य दाखवतो त्याच वेळेस आता कॉन्ट्रॅक्टचे पेपर टाराटारा फाडून पूर्णाजी कशी सायलीला थांबवते आणि त्याचबरोबर पूर्णाजी प्रियाचे पितळ उघडे करून दुधाचे दूध आणि पाण्याचे पाणी कशी करते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत बघा. त्यामध्ये आता सुभेदारांच्या घरी येऊन प्रियासाठी प्रतिमाने पूर्णाईची माफी मागितलेली असते आणि पुन्हा एकदा प्रियाला एक संधी मिळवून सुभेदारी घराचे दरवाजे प्रियासाठी पुन्हा उघडावेत असे प्रतिमाने पूर्णाईला सांगितलेले असते. तेव्हा आता प्रतिमाचा शब्द खाली न पडू देणाऱ्या पूर्णाजीने अखेर प्रियाला घरी येण्याची परवानगी दिलेली असते. त्यामुळे आता खुश होऊन प्रिया देखील आता रविराजला न सांगता सुभेदारांच्या घरी आलेली असते. पण आता इकडे प्रिया ही घरी येताच आता सगळ्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न करत असते. सुरुवातीलाच प्रिया आता पूर्णाजीकडे येते आणि पूर्णाजीची समजूत काढत पूर्णाजीची माफी मागते. प्रिया म्हणते की पूर्णाई, हे बघ अगं, माझ्याकडून आत्तापर्यंत खूप मोठ्या चुका झाल्या. ह्या सगळ्या चुकांना मी अर्जुनच्या प्रेमाखातीर केल्या गं पूर्णाजी. अगं तूच विचार कर ना, माझ्या साखरपुड्याच्या दिवशी अर्जुन त्या सायलीचा हात धरून तिला लग्न करून त्याने या घरात आणले, हे मी कसं सहन करू पूर्णाजी, तूच सांग ना. तेव्हा मी ह्या चुका केल्या आणि अर्जुन सायलीला वेगवेगळे करण्याचा प्रयत्न केला. पण पूर्णाई, तू आता काही काळजी करू नको बरं का.
माझी चूक आता मला समजली, यापुढे मी अशी एकही चूक करणार नाही पूर्णाजी, आणि मी आता अर्जुन सायलीची देखील माफी मागणार आहे. पूर्णाजी आता प्रियाला अजिबात भीक घालत नसते. पूर्णाजी म्हणते की हे बघ प्रिया, प्रतिमाचा शब्द खाली पडू द्यायचा नव्हता मला, म्हणून मी तुला सुभेदारांच्या घरी येण्याची परवानगी दिली. याचा अर्थ असा नाही की तू परत चूक करशील आणि मी तुला माफ करेन, कारण आतापर्यंत मी तर तुझ्या शंभर चुका पोटात घातल्यात. प तेव्हा आता प्रिया म्हणते की अर्जुन आणि सायलीने मला माफ केलं ना, तर नक्कीच तू सुद्धा मला माफ करणार पूर्णाजी, मला पूर्ण खात्री आहे. पूर्णाजी म्हणते की प्रयत्न करून बघ प्रिया, पण फळाची अपेक्षा काही धरू नकोस तू. तर आता प्रिया ताबडतोब अर्जुन आणि सायलीकडे जाऊन आता त्यांची सुद्धा प्रियाने माफी मागितलेली असते. पण आता पूर्णाजी सारखं अर्जुन आणि सायलीने सुद्धा प्रियाला अजिबात भीक घातलेली नसते. सायली म्हणते की अगं प्रिया, माफी मागत आत्तापर्यंत तू पाचशे वेळा माफी मागितली असेल आणि आम्ही तेवढ्या वेळा माफ केलं असेल, तेव्हा या वेळेस आम्ही तुला माफ करू ना, असा चुकीचा समज तू करूनही घेऊ नकोस प्रिया. अशा कडक शब्दात आता सायलीने प्रियाला हाकलून दिलेलं असतं. इकडे आता प्रिया विचार करते की काहीही करून मी आता त्या अर्जुन आणि सायलीचं बिंग फोडणारच. मला नक्की खात्री आहे की अर्जुन आणि सायलीचं एकमेकांवरती खरं प्रेम नाही. पण त्याच वेळेस आता इकडे अर्जुन हा सायलीला त्याच्या मनातलं सगळं सांगण्याचा प्रयत्न करत असतो. बेडरूममध्ये आलेला अर्जुन सायलीला म्हणतो की सायली, मी मला आता तुमची खरंच खूप सवय झाली. ऑफिसमध्ये असताना, घरी असताना तुम्ही माझ्यासमोर आहात, यामुळे मला एक नवीनच ताकद मिळते. तुमची मला एवढी सवय झाली ना मिस सायली की मी तुमच्याशिवाय राहू शकत नाही. अशा शब्दात आता अर्जुनने त्याचे प्रेम सायलीसमोर आणण्याचा प्रयत्न केलेला असतो खरा, पण दोघांचीही बोलणे अर्धवटच राहिलेले असते. इकडे आता अर्जुनने काही जरी झालं ना तरी आपण सायलीला आता प्रेमाचे प्रपोज करायचेच असे ठरवलेले असते आणि त्यासाठी अर्जुन आता फुलांचा बुफे घेऊन रात्रीच्या वेळी आता बाहेर आलेला असतो आणि सायलीला देखील आता अर्जुनने बाहेर बोलावलेले असते आणि कुणीही नसताना अर्जुन आता बाहेर अंगणात येऊन आता सायलीला प्रपोज करणार असतो. पण त्याच वेळेस हुशार प्रिया अर्जुन आणि सायलीवर लक्ष ठेवून असते आणि आता प्रियासुद्धा लपून अर्जुन तिथे आल्याचे बघते. तर इकडे अर्जुनने हातात फुलांचा बुफे आणलेला असतो आणि आता लगेचच अर्जुन स्वतःशीच म्हणतो की आज मी माझ्या मनातलं सायलीला सांगणार आहे. त्याच वेळेस प्रिया ही लपून ते ऐकत असते आणि आता लगेचच प्रिया विचार करते की यांचं एकमेकांवरती खोटं प्रेम आहे, अर्जुनचं तर सायलीवरती अजिबात खरं प्रेम नाही आहे हे मला माहिती. पण त्या क्षणी अर्जुन आता समोर बुफे धरत म्हणतो की मिस सायली, माझं तुमच्यावरती मनापासून खरंच खूप प्रेम आहे. आणि आता प्रियाने ते शब्द ऐकलेले असतात तेव्हा आता अर्जुनचं खरोखर सायलीवर प्रेम असल्याचे आता प्रिया समोर येऊन प्रियाची खात्री झालेली असते. त्या क्षणी प्रिया विचार करत आता प्रियाने असा निर्णय घेतलेला असतो की अर्जुन आणि सायलीचे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे आणि त्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे सत्य मी पूर्णाईसमोर आणून अर्जुन आणि सायलीचं एकमेकांवरती असलेलं खरं प्रेम मी आता लांब नेऊन ठेवणार आहे आणि पुन्हा अर्जुनची बायको होणार आहे असा आता प्रियाने निश्चय केलेला असतो. आणि त्यासाठी आता काहीही करून आपण सुभेदाराच्या घरी आलेलोच आहोत तर ते कॉन्ट्रॅक्टचे पेपर शोधून काढायचेच असा निर्णय घेऊन आता प्रिया ही आता अर्जुनच्या बेडरूममध्ये पाळत ठेवून असते. आणि जेव्हा अर्जुनच्या बेडरूममध्ये कोणी नसते त्याच वेळेस आता प्रियाने अर्जुनच्या कपाटातून अखेर ते कॉन्ट्रॅक्टचे पेपर मिळवलेले असतात. कॉन्ट्रॅक्टचे पेपर मिळताच आता इकडे प्रियाला खूप आनंद होतो आणि त्या क्षणी आता हे पेपर आपण पूर्णाजीला दाखवून अर्जुन आणि सायलीला वेगवेगळं करायचं असे आता प्रियाने ठरवलेलं असतं. आणि आता प्रिया विचार करते की नाही नाही, आपल्याला आता वेळ दौडून चालणार नाही, काहीही करून हे कॉन्ट्रॅक्टचे पेपर पूर्णाजी समोर गेलेच पाहिजे असा विचार करून आता पूर्णाजी एकटी बसली असताना प्रिया तिथे येते आणि अखेर प्रियाने ते पेपर्स पूर्णाजीला दाखवलेले असतात. प्रिया म्हणते की बघ पूर्णाजी, या तन्वीवरती तुझा विश्वास नव्हता ना, आजपर्यंत मी तुला सगळं मनापासून ओरडून सांगत होते की अर्जुन आणि सायलीचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, ते खरे नवरा बायको नाही म्हणून, पण तू माझ्यावर विश्वास ठेवला नाही ना, बघ आता याचा पुरावा, असे म्हणत ते पेपर्स आता पूर्णाजीने आता प्रियाला दाखवलेले असते. तेव्हा आता खरोखर ते पेपर्स बघताच पूर्णाजीला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता लगेचच पूर्णाजी म्हणते की कशावरून प्रिया हे पेपर्स खरे आहे आणि कशावरून तू यावरती डुप्लिकेट डिवोर्स पेपरसारख्या सह्या केल्या नसतील. तेव्हा आता प्रिया म्हणते की पूर्णाजी, अगं मी सायलीची सही करू शकते पण अर्जुनची सही मी थोडीच मला करता येणार आहे का? तर आता पूर्णाजी म्हणते की ठीक आहे, मी उद्या याचा जाब अर्जुन आणि सायलीला विचारील, पण एक गोष्ट लक्षात ठेव प्रिया, जर तुझं हे सत्य जर खोटं ठरलं तर मग मी तुला माफ करणार नाही आणि तुझा आणि सुभेदारी घराचा संबंध कायमचा संपलेला असेल, एवढं लक्षात ठेव. तर प्रिया म्हणते चालेल पूर्णाजी, खरं कधीही खरंच होत असतं, असे म्हणत आता आनंद होऊन प्रिया ही पुन्हा झोपायला आता इकडे अस्मिताच्या बेडरूममध्ये गेलेली असते. प्रियाला खूप आनंद झालेला असतो आणि उद्या अर्जुन सायली यांच्यामध्ये आता तडा येणार आणि दोघेही बाजूला होणार, यामुळे प्रिया आनंदातच झोपलेली असते. इकडे मात्र नीतीच्या मनात काही वेगळंच असतं. इकडे आता सायली ही बेडरूममध्ये झोपलेली असते, तर अर्जुन आता बेडरूममध्ये येतो आणि आता अर्जुनने बेडरूममध्ये येताच आता अर्जुन हा सायलीकडे बघतो, तर आता सायली काही खाली आलेली नसते, त्यामुळे अर्जुनचा खूप मूडऑफ झालेला असतो आणि सायलीला मधुभाऊंच्या आठवणीत कधी झोप लागलेली असते ते तिला समजलेलं नसतं. आणि आता सायली झोपी जाताच अर्जुन हा बेडरूममध्ये येऊन सायलीकडे बघतो, तर सायली झोपी गेल्याचे बघून अर्जुन आता सायलीच्या जवळ येतो, पण आणि आता सायलीचे दोन्हीही तळपाय उघडे असतात, तर सायलीच्या उजव्या तळपायावरती आता तुळशीपत्र ते आता अर्जुनच्या डोळ्यासमोर येऊन अर्जुनला सगळ्यात मोठा धक्का बसलेला असतो आणि सायलीच्या पायातील ते तुळशीपत्राची खून बघून अर्जुन तर अवाक झालेला असतो. अर्जुन म्हणतो की मी सायली आणि तन्वी हे कसं शक्य आहे? अर्जुनला आता मोठा शॉक बसलेला असतो आणि बारकाईने अर्जुनने आता ते तुळशीपत्र बघितलेलं असतं. अर्जुनचा आता त्याच्या डोळ्यावर विश्वास बसत नसतो, पण आता ते सत खरे सत्य असते याची आता अर्जुनला आता जाणीव झालेली असते आणि अर्जुनच्या आता काळजाचा ठोका चुकलेला असतो. हे मी काय बघतोय? सायलीच्या पायावर तुळशीपत्र म्हणजे प्रिया ही खोटी तुळशीपत्र घेऊन तन्वी म्हणून खोटी तन्वी बनून वावरते, हे आता अर्जुन समोर आलेलं असतं. त्याच वेळेस आता लगेचच अर्जुन विचार करतो की तन्वीसुद्धा आता आपल्याच घरी आहे, अस्मिताच्या रूममध्ये झोपलेली आहे. जर अस्मिता तिच्या रूममध्ये नसेल तर आपण आता तळ तन्वीचा झोपलेल्या म्हणजे तिचा तळपाय आपल्याला सहज बघता येईल, असा विचार करून आता अर्जुन ताबडतोब अस्मिताच्या रूमकडे येतो. तर आता अस्मिता पाणी पिण्यासाठी मात्र बाहेर गेलेली असते आणि अस्मिता रूममध्ये नसते. त्याच वेळेस आता अर्जुन हळूचच दरवाजा उघडून आता आतमध्ये येतो. प्रिया ही आनंदातच झोपी गेलेली असते आणि त्याच वेळेस आता प्रिया ही तिचा पाय वर करते आणि अखेरीस प्रियाच्या पाया उजवा पाय वर करताच त्या पायावरती काहीही खून नसल्याचे आता अर्जुन समोर आलेले असते आणि त्या क्षणी अर्जुनला खूप मोठ्या सत्याचा खुलासा होऊन मोठा उलगडा झालेला असतो आणि सायली हीच तन्वी असल्याचे सत्य आता अर्जुन समोर आलेले असते.
इकडे आता दुसऱ्या दिवशी पूर्णाजी ही आता अर्जुन आणि सायलीला बोलावते. आता प्रियाने दिलेले कॉन्ट्रॅक्ट पेपर हे पूर्णाजीच्या हातात असतात आणि पूर्णाजी अखेर अर्जुन आणि सायलीला त्याचा जाब विचारते. तेव्हा आता लगेचच अर्जुन आणि सायली पुढे येतात. तर आता अर्जुन आणि सायलीनी दोघांनीही ठरवलेलं असतं की आता सत्य हे पूर्णाजीला सांगावंच लागेल, पण आता ते कसं सांगायचं हे अर्जुनला पक्कं माहीत असतं. आणि अखेर अर्जुन म्हणतो की हो पूर्णाजी, आम्ही कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं होतं, पण का कशासाठी हे ऐकून घे. माल माझं तन्वीवरती म्हणजे प्रियावरती अजिबात प्रेम नाही आणि तुम्ही माझं लग्न प्रियासोबत करायला निघाला होतात, म्हणून ते टाळण्यासाठी मी सायलीसोबत कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं नाटक केलं. त्याच वेळेस आता सायली म्हणते की आणि पूर्णाजी, मधुभाऊला सोडवण्यासाठी माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता, त्या बदल्यात अर्जुन सर मला मधुभाऊला सोडवून देणार होते आणि मग मी इथून जाणार होते, म्हणून मधुभाऊला सोडवण्यासाठी मी देखील अर्जुन सरांसोबत आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं होतं, पण आता आम्ही दोघं एकमेकांवरती खरंच खूप प्रेम करतो असे आता सायलीने पूर्णाजीला सांगितलेलं असतं. सायली म्हणते की एक वर्षापूर्वी आम्ही हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं होतं खरं पूर्णाजी, पण या घरातील माणसांनी माझं मन जिंकलं आणि या घरातील माणसं कधी माझी आपली झाली ते मलाच कळलं नाही आणि अर्जुन सरांचं सुद्धा माझ्यावर प्रेम आहे आणि माझंसुद्धा. ते ऐकताच आता पूर्णाजीला खूप आनंद झालेला असतो आणि त्या क्षणी आता अर्जुन म्हणतो की पूर्णाजी, सगळ्यात महत्त्वाची गुड न्यूज तुला सांगायची, ज्या तन्वीला तू तुझी नात सून मानत होती ती तन्वी म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून तुझी हीच सायली आहे. ते ऐकताच आता पूर्णाजीला मोठा धक्का बसलेला असतो आणि अर्जुन म्हणतो की हे मी तुला पुराव्यासकट दाखवतो. आणि लगेचच आता ते ऐकताच पूर्णाजीला खूप आनंद झालेला असतो आणि त्या क्षणी आता अर्जुन सायलीच्या पायातील ते तुळशीपत्र कसे पूर्णाजीला दाखवतो आणि ते बघताच पूर्णाजी कसे कॉन्ट्रॅक्टचे पेपर टराटर फाडून सायलीचा नात सून म्हणून स्वीकार करते आणि प्रियाची कशी अकालपट्टी करते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.